हळदी कुंकू समारंभ म्हणजे सौभाग्याचा, मांगल्याचा आणि संस्कृतीचा अभिमान असलेला पवित्र क्षण आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हा समारंभ घरोघरी साजरा होत असतो. ही एक परंपरा असून सौभाग्यवतींना सन्मान देणारी संस्कृतीची प्रथा आहे. म्हणूनच प्रत्येक महिलेच्या जीवनात हळदी कुंकवाला महत्त्व आहे. नाशिक शहर आणि जिल्हा कुंभार समाज विकास समिती महिला आघाडीच्या वतीनं स्वामी समर्थ मंगल कार्यालयात विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. समितीचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष सोमनाथ सोनवणे, शहर अध्यक्ष गणेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली होणारा हा सोहळा महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा शकुंतला जाधव, शहर अध्यक्षा सुवर्णा जाधव, उपाध्यक्षा रंजना रसाळ, सचिव सविता जगदाळे, खजिनदार स्नेहलता गायकवाड, सहखजिनदार सुनंदा सोनवणे यांच्या पुढाकारानं होत. या सोहळ्यास आमदार देवयानी फरांदे यांची विशेष उपस्थिती राहिली. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि संत शिरोमणी श्री गोरोबा काका यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. रमाकांत क्षीरसागर, सुवर्णा जाधव आदींनी या सोहळ्याचा उद्देश स्पष्ट केला.
थोड्या दिवसांनी का होईना, आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही तुमचा सत्कार समाजाच्या वतीनं या शहरामध्ये अतिशय सुंदररित्या मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न करू. आमच्या या महिला भगिनी, अख्ख्या या प्रभागातल्या सर्व महिला भगिनी आपल्या मतदारसंघामध्ये जीव तोडून काम केलेलं आहे. कुठल्या प्रकारच्या दहशतीला भीक नाही घालता. काही घाबरले असतील, परंतु ताई आपल्याला संपूर्ण भरभरून मतदान केलं. त्यांना अपेक्षा नव्हती का एवढे कसे बदल होतील, परंतु आपलं काम या शहरामध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुंदर असं काम केलेलं आहे. आणि ते काम म्हणजे तळागाळातल्या गोरगरीब लोकांच्या, जे आपले आपलं जसं आमचं कुंभार समाजाचं प्रतिनिधित्व नाही, चांभार समाजाचं नाही आहे, सोनार समाजाचं नाही, असे जे बारा बलुतेदार समाज आहे, अशा समाजाच्या मंदिरात, समाज मंदिराचं काम करोडो रुपये आपण खर्च करून आम्हाला सर्वांना दिलं, त्याच्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.
हाच उद्देश असतो. तसेच यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष तसेच कार्याध्यक्ष वगैरे संस्थापक यांनी यासाठी आम्हाला खूप मोठे सहकार्य केलेले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानते. आणि त्यांनी वेगवेगळ्या योजनातून महिलांसाठी जी त्यांनी स्वतःहून देखील धडपड केलेली आहे, तर त्यामुळे देखील त्यांचे आभार. आणि यापुढे मला वाटते की यातून आज इथे आलेल्या प्रत्येक महिलेंनी पुढच्या वेळेस कमीत कमी 10 महिला तरी अजून वाढवाव्या अशी मी
म्हणजे हिंमतवान, ल म्हणजे लाजवंती, अशी ही महिला नेहमी आपल्या कुटुंबाच्या पाठीशी सतत उभी राहत असते. संकटात, आनंदात ती आनंद साजरा करून आपल्या कुटुंबाला पुढे नेत असते, कुटुंबाच्या प्रगतीसाठी धावत असते. परंतु तिला कुठेतरी सणासमारंभाला घराच्या बाहेर पडण्याची मुभा मिळते आणि आमच्या समाजात देखील आम्ही हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. यासाठी जिल्हाभरातून महिला आमच्याकडे येत असतात. तर या समारंभाचं वैशिष्ट्य असं की या समारंभासाठी येणारी महिला ही तळागाळापासून ते उच्चपदस्थ डॉक्टर, इंजिनियर महिलांपर्यंत देखील महिला इथे उपस्थित होतात. सुट्टीच्या दिवशी आमचा हा समारंभ असतो आणि या समारंभामध्ये आम्ही अतिशय आधीच मायक्रो प्लॅनिंग करून सर्व खेळांचे तसेच महिलांच्या उपस्थितीपासून तर त्यांच्या जेवणापर्यंत खूप छान असं प्लॅनिंग आमच्या कमिटीने केलेलं असतं आणि याचं आउटपुट आपल्याला कार्यक्रमातून हे दिसणारच आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही खूप सारे खेळ घेतले.
बदलत्या युगात स्त्रीनं बदलण्याची गरज असून तिनं सक्षम व्हावं असा मानस आमदार देवयानी फरांदे यांनी व्यक्त केला.
की हळदी कुंकवाचा सण जो आहे हा महिलांना मनापासून आनंद देणारा आहे. आम्ही वाट बघत असतो, हळदी कुंकू आलं की एक तर चांगले कपडे घालता येतात, चांगली साडी नेसता येते, असेल कपाटात तरी नवऱ्याला सांगता येतं की मला ह्यावेळेस नवीन साडी पाहिजे हळदी कुंकवाला, बरोबर आहे ना? पैठणीच पाहिजे, अमुक या रंगाचीच पाहिजे आणि आम्ही ते घेतो. छान सजतो धजतो, बाकीच्या येणाऱ्या महिलाही सजून धजून येतात आणि एक अतिशय सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते, आनंदाचं वातावरण असतं आणि त्यामुळे हा सण आमच्या सगळ्यात आवडीचा. नाहीतर दिवाळी आली की बायका कामालाच लागतात महिनाभर आधी. पहिलं घर साफ करायचं, बरोबर आहे ना? मग शेवटी किचन आणि मग फराळाचं आणि मग फराळ वाडा. त्यामुळे महिलांची दिवाळी ही कामातच जाते. पण संक्रांतीचा सण असा आहे की आम्हाला घरचेही काही बोलत नाही. आज हळदी कुंकू आहे म्हणजे हे सुद्धा घरातले काय करतात, पटकन आवरतात, बाहेर पडतात. स्वयंपाकाला आपण सुट्टीवर दिली तर हे बाहेरून हॉटेलून मागून घेतात, बरोबर की नाही? किंवा हॉटेलमध्ये घेऊन जातात जेवायला, कोणी बोलत नाही. काय सगळ्यात आनंदाचा क्षण आणि सण म्हणजे संक्रांतीचा. तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी मुलींनी सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळवली. यानंतर हळदी कुंकवाचा सामूहिक सोहळा उत्साहात साजरा झाला. प्रत्येकीनं यात मनोरंजनात्मक खेळामधून समरसून सहभाग घेतला असून विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. महिला आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यकारिणीत विभागीय अध्यक्षा म्हणून डॉक्टर अर्चना भालेराव, पंचवटी विभाग अध्यक्षा जयश्री गायकवाड, जुने नाशिक कल्पना गायकवाड, निफाड गायत्री सोनवणे, चांदवड तालुका अध्यक्ष योगिता जाधव, ओझर रंजना बागुल आणि संघटक अंजली गायकवाड, रुपाली क्षीरसागर, लक्ष्मी सोनवणे, आशा बागुल, मनीषा गायकवाड.